हाय हाय, कुठून आहात दादा बोला. सर्वजण लाईक डन करून घ्या पटापटा. हॅलो, लाईक डन करा दादा. नवीन असलेल्या चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. अन्सरी, अन्सरी भैया, लाईव्हला लाईक करा पटपट सर्वांनी. लाईक डन करून घ्या. नवीन असलेल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चहा नाश्ता झाला का बोला दादा, मराठीत कमेंट करा. फरहान अन्सरी आहे का तुमचं नाव बोला. बोलत चला सर्वजण पटपट. लाईक डन करा. फरहान अन्सरी, फरहान अन्सरी बोला पटपट सर्वांनी लाईक डन करून घ्या. नवीन असलेले चॅनलला सबस्क्राईब करा. दीदी कुठून आहात बोला. बोलत चला पटपट सर्वजण. सपोर्टिव्ह कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. नवीन असलेले चॅनलला सबस्क्राईब करा. दीदी, चहा नाश्ता झाला का बोला. कुठून आहात तुम्ही? चहा पाणी झालं का तुमचं? मराठीत बोलत चला सर्वजण. सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. बोलत चला दीदी सर्वांनी. सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. बोला दीदी, पटपट बोलत चला सर्वजण. सपोर्टिव्ह कमेंट करा. लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. नवीन असलेले चॅनेलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरळी मंडळी, कुठून आहात बोला. लाईव्ह जॉईन केलेली धन्यवाद खूप खूप. कुठून आहात दादा? कोण जॉईन? हनुमंत, हनुमंत दादा नमस्ते. बोलत चला सर्वजण. सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. रामकृष्ण हरी मंडळी, कुठून आहात सर्वजण? झालं का चहा नाश्ता सर्वांनी? प्लीज सपोर्ट करा. लाईव्हला लाईक करत चला सर्वजण पटपट. 12 जण आहात, एक एक लाईक डन करा सर्वांनी. नवीन असलेले चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.
चहा झालाय का सर्वांचा? कुठून आहात सर्वजण? प्लीज सपोर्ट करा. सपोर्टिव्ह कमेंट करत चला सर्वजण. हाय, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. का हो हनुमान दादा, जय महाराष्ट्र, जय हिंद. बाय बाय करताय, कुठे जाताय बोला. बोलत चला पटापटा सर्वजण. खाली या सर्वांनी, सपोर्टिव्ह कमेंट करा. अन्सरी खाली या. सपोर्टिव्ह कमेंट करत चला पटपट. सर्वांनी कमेंट करत चला. लाईव्हला लाईक करा दादा सर्वांनी पटपट. मला अजून हिरोईनचे नाव कळाले नाही. हिरोईनचे नाव कळाले नाही. पंचांगण पाहावं लागेल हनुमान दादा हिरोईनचे नाव पाहायला. बोलत चला सर्वजण, सपोर्टिव्ह कमेंट करत चला पटापटा. लाईव्हला लाईक करा. नवीन असलेले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या दादा. सर्वजण सपोर्टिव्ह कमेंट करा. खाली या सर्वजण, पटापटा खाली या, सपोर्ट करा. चहा पाणी झालेलं आहे का तुमचं? कुठून आहात? अहो, काय म्हणाला? काय नाही म्हणाले हनुमान दादा. कसे आहात तुम्ही? तब्येत बरी आहे का? सर्वजण सपोर्टिव्ह कमेंट करा. रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. कुठून आहात सर्वजण? बोलत चला, सपोर्टिव्ह कमेंट करा सर्वजण. लाईव्हला लाईक करा दादा पटापटा. 14 जण आहेत, एक एक लाईक डन करून घ्या पटापटा. ताईला सपोर्ट करा. सपोर्टिव्ह कमेंट करत चला दादा सर्वजण. लाईक डन करून घ्या. दोनच लाईक झालेले आहेत. प्लीज सर्वांनी एक एक लाईक करा. लाईक डन करून घ्या सर्वजण दादा. मी बरा आहे, तुम्ही कसे आहात? तेवढे हिरोईनचे नाव सांगा म्हणजे बरे होईल. हिरोईनला नाव नाही ठेवायचे दादा आत्ता. ठेवा तुमच्या आवडीचं नाव हिरोईनला. बोलत चला सर्वांनी, लाईक डन करून घ्या पटापटा. लाईक डन करत चला सर्वजण. प्लीज दादा, लाईक डन करा. नवीन असलेले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोला, सर्वांचं चहा पाणी झालेलं आहे का? बकुळा तर नाही ना? बकुळा सकुळा तुम्हीच नाव ठेवा दादा. बोलत चला सर्वजण पटपट, लाईक डन करून घ्या सर्वांनी. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मंडळी, कुठून आहात सर्वजण? कसे आहात? तब्येत बरी आहे का? बोलत चला पटापटा. लाईक डन करून घ्या दादा, सपोर्ट करा सर्वजण. तीनच लाईक आहेत. सर्वांनी एक एक लाईक डन करून घ्या पटपट. 38 लोक आपले लाईव्ह पाहत आहेत. सर्वांनी एक एक लाईक डन करून घ्या. नवीन असलेले चॅनलला सबस्क्राईब करा. बोलत चला सर्वजण, पटापटा खाली या. सपोर्टिव्ह कमेंट करत चला दादा. सपोर्ट करा ताईच्या चॅनेलला सर्वजण. लाईक डन करून घ्या पटापटा सर्वांनी.
20-20 लोक लाईव्ह पाहतात, लाईक डन नाही करत. सर्वांनी एक एक लाईक डन करा दादा पटपट, सपोर्ट भेटून जाईल. लाईक डन करून घ्या सर्वांनी. रामकृष्ण हरी, राधे राधे सर्वांना. कुठून आहात सर्वजण? बोलत चला दादा, बोला, सपोर्टिव्ह कमेंट करा पटपट. खाली उतरा सगळे, खाली उतरा सगळे. सर्वजण पटपट. बकुळा ताई, कसे आहात मग? मी बरी आहे दादा, तुम्ही कसे आहात? काळजी घ्या सर्वजण. सपोर्ट करत चला ताईला सर्वांनी. लाईक डन करून घ्या. बोलत चला सर्वजण, एकमेकांना सपोर्ट करा. लाईक डन करून घ्या. बकुळा घोटाळे, घोटाळे आडनाव पण ठेवलं का दादा? ठेवा ठेवा, तुमच्या मनाचं ठेवा. लाईक डन करून घ्या प्लीज सर्वजण. सपोर्टिव्हसाठी कमेंट करत चला बरं. तीनच लाईक झालेले आहेत, एवढे लोक लाईव्ह बघताय. लाईक डन करा ना दादा पटापटा. एक एक लाईक डन करा सर्वांनी. सपोर्टिव्ह कमेंट करत चला प्लीज. चहा नाश्ता झालेला आहे का बोला. काय काम करता, कुठून आहात सर्वजण? बोलत चला, बोलत चला पटापटा सर्वांनी. कसे आहात तुम्ही? बोलत चला, सपोर्टिव्ह कमेंट करा पटापटा सर्वजण. एवढे लोक लाईव्हवरती आहात, प्लीज दादा सर्वांनी सपोर्ट करा. सपोर्टिव्ह कमेंट करत चला. सरपंचाची नामदेवला दरीमध्ये ढकलून, हां, सरपंचाने नामदेवला दरीमध्ये ढकलून दिलं. काय सांगताय दादा? काय मी नाही समजले, काय म्हणताय? बोला पटापटा, सपोर्टिव्ह कमेंट करा. कशाची स्टोरी सांगितली दादा? बोलत चला सर्वजण, सपोर्टिव्ह कमेंट करा पटकन. कमेंट महत्वाचे आहे, सपोर्टसाठी कमेंट करत चला. लाईक डन करा सर्वांनी.
काय चाललंय सर्वांचं? बोलत चला सर्वजण पटपट. सपोर्टिव्ह कमेंट महत्वाचे आहे दादा, सपोर्टिव्ह कमेंट करा. चला, लाईक डन करून घ्या. आता पाच लोक आहात, दोन तर लाईक वाढू द्या. लाईक डन करून घ्या सर्वांनी. तीनच लाईक झालेले आहेत. लाईक डन करून घ्या दादा सर्वजण प्लीज. जे कोणी लाईव्ह जॉईन झालेले आहेत, सर्वांनी लाईक डन करून घ्या. बोलत चला, सपोर्टिव्ह कमेंट महत्वाची आहे. सपोर्ट करा दादा सर्वांनी. कमेंट करत चला पटापटा. कमेंट नाही येत दादा, सर्वांनी कमेंट करा प्लीज. सपोर्टसाठी कमेंट करत चला पटापटा. बोला, सपोर्ट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करत चला. बोलत चला, काय कामं चाललेली आहेत सर्वांची? काय करत आहात? बोला, कसे आहात तुम्ही? बोलत चला पटापटा, सर्वांनी कमेंट करत चला. सपोर्टिव्ह कमेंट महत्वाचे आहे दादा. लाईव्ह सुरू ठेवायची तर कमेंट आली पाहिजे. कमेंट करत चला प्लीज सर्वांनी. बोला पटापटा. ए देवा. हो. बोलत चला पटपट, सपोर्ट करा, कमेंट करत चला. चहा पाणी झालेलं आहे का तुमचं? कोण जॉईन आहे? बोलत चला मित्रांनो सर्वजण. बोला पटापटा. कमेंट करत चला दादा सर्वजण.
बोलत चला पटपट सर्वजण. तुम्ही बोलत नाही आहात, कोणी कोणाला तरी ढकलून दिलं बघा बरं. बोलत चला पटापटा सर्वजण. कमेंट करा. कोण ढकललं कोणाला तरी मध्ये. बोलत चला, सपोर्ट करा. सपोर्टिव्ह कमेंट करा चला पटपट. असं थांबून लाईव्ह कसं होईल? सपोर्टिव्हसाठी कमेंट आली पाहिजे. कमेंट करत चला पटापटा सर्वांनी. कमेंट नाही येते तुमची. बोलत चला पटपट. लाईव्ह घ्यायची पण लाईव्हला सपोर्टच नाही करत कोणी. बोला की दादा. हाय ग. बोला पटापटा सर्वजण. लाईव्ह जॉईन करताय दादा, पटापटा कमेंट करत चला. हो. कमेंटच नाही आली तर आम्ही तरी काय बोलायचं? एकटं बडबड करायचं, डोकं दुखून येतं मग. कमेंट करत चला दादा, कमेंट करा पटापटा. जाऊ दे, आपण लाईव्ह स्ट्रीम संपवून टाकूया. कमेंट नाही करत कोणी. लाईव्ह घेऊन काही उपयोग नाही.
थोडीशी कमेंट येते झाली. पटपट सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला आणि कमेंट करा दादा, सपोर्टिव्ह कमेंट करत चला पटपट. कमेंट आली तरच बोलायला बरं वाटतं, नाही तर एकटं काय बोलणार आम्ही तरी. तुम्ही पण बोलत चला, सपोर्ट करा, कमेंट करत चला पटापटा सर्वजण. सपोर्टिव्ह कमेंट करा पटापटा सर्वजण. किती वेळ झाला, सपोर्टिव्ह कमेंट नाही येते. कमेंट करत चला दादा पटापटा सर्वांनी. कमेंट केलं तर लाईव्ह वरती बोलायला बरं वाटतं. तुम्ही कमेंट नाही करत, कसं बोलायचं एकटं? कमेंट करत चला पटापटा सर्वांनी. सपोर्टिव्ह कमेंट येत आहेत का नाही, का लाईव्ह स्ट्रीम बंद करायची बोला. बोलत चला पटपट. ठीक आहे, जाऊ दे, सपोर्टिव्ह कमेंट नाही भेटत. ठीक आहे.